मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णव ह्या ईश्वरीच्या घरात आलेला असतो. पोहे खाऊन झाल्यानंतर अर्णव ह्या ईश्वरीला आणि सुप्रियाला विचारतो की नम्रता कुठे आहे, दिसत नाही घरात. त्यावेळेस ईश्वरी बोलते की आत्याने साड्यांचा स्टॉल लावलेला आहे, तिकडे गेल्या आहेत त्या दोघीजणी. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया बोलते की मला एक म्हणायचं, इंदोरला तुमचे कोण पाहुणे आहे आणि आता जुन्या जेवढ्या आठवणी आहे ह्या सर्व सुप्रिया ही अर्णवला विचारत असते. तर आता अर्णव थोडासा टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण अर्णवला आपल्या आईची आठवण आलेली असते. त्यावेळेस इकडे सुप्रिया ही अर्णवला तुमचं आडनाव काय आहे असं विचारते, कारण ईश्वरीच्या तोंडातून मी सारखं अर्णव सर असंच ऐकत असते. त्यावेळेस इकडे ईश्वरी ही आपल्या आईला बोलते की आई, तुझी गाडी का थांबत नाही ग? त्यानंतर आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, तुम्ही तर मला डिझाईन्स दाखवायला आले होते, मग कुठे आहेत त्या डिझाईन्स? आता अर्णव लगेच आपल्या मोबाईलमधील डिझाईन्स ईश्वरीला दाखवतो. ईश्वरी मोबाईल हातात घेऊन त्या डिझाईन्स बघत असते. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया ही अर्णवला चहा पिण्यासाठी देते. आता अर्णव चहाचा कप हातामध्ये घेऊन पिऊ लागतो. दुसरीकडे मामीला इकडे या लावण्याचा कॉल येतो. त्यावेळेस इकडे ही मामी आता ह्या लावण्याला बोलते की अगं, किती उतावळेपणा सुरू आहे तुझा. त्यावेळेस इकडे ही लावण्य ह्या मामींना बोलते की मला एक सांगा मामी, ती ईश्वरीची जी काही पत्रिका आहे ती जुळली नाही पाहिजे. त्यानंतर इकडे मामी लगेच बोलतात की त्या ईश्वरीला धडा शिकविण्यासाठी नवीन काहीतरी करण्यासाठी जुनाच काहीतरी प्लॅनिंग केला पाहिजे, काहीतरी उपाय आपल्याला करावाच लागणार आहे. हे सर्व मामी या लावण्याला फोनवर बोलत असतात. त्यावेळेस आता लावण्य लगेच बोलते की मामी, आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला जे हवंय ते मी तुम्हाला मिळवून देईल. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की अगं, मला काय हवंय हा मुद्दा राहिलेला नाहीच आहे. ती ईश्वरी आणि तिची आई त्या माझ्या आयुष्यातून कायम जायला हव्या. हे काय जे मिळवलं आहे ते सर्व उद्ध्वस्त होणार आहे, असं पण मामी ही लावण्याला फोनवर बोलते. नंतर आता लावण्य बोलते की मामी, मला तुमचं बोलणं नाही समजत. तर लावण्याला मामी बोलते की ठेव मग फोन. त्यानंतर लावण्य फोन ठेवते आणि विचार करू लागते की ही मामी नेमकं काय बडबड करते कुणास ठाऊक. दुसरीकडे मामी ही घरात असते. ती आपल्या मनाशी बोलते की ईश्वरी आणि ही सुषमा काहीतरी जालीम उपाय करून त्यांना इथून मला हाकून द्यायचं आहे, असं पण ही मामी आता आपल्या मनाशी एकटीच बडबडत असते. त्यावेळेस इकडे मामी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे अर्णव चहा पित असतो आणि ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. तर आता अर्णव ईश्वरीकडे बघतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की नेमकं तुमच्या दोघांचं काय सुरू आहे आई? तुम्ही तर चहा घेत नाही आणि त्यामध्ये हा साखरेचा चहा, तुमचं डाएट. अहो, त्यामध्ये मला एक म्हणायचं, आज तर तुम्ही सर्वच नियम मोडून पोहे खाल्ले, चहा घेतला, हे काय सुरू आहे सर तुमचं, असं ईश्वरी आता या अर्णवला विचारत असते. तर आता अर्णव खूप खुश होऊन या ईश्वरीला सांगतो की मला आईचं मन मोडायचं नाही. माझ्या आईला चहाचं आणि समोसेचं कॉम्बिनेशन खूप आवडायचं. लहानपणी माझी आई खूप छान समोसे बनवायची आणि मला खूप आवडायचे ते समोसे. मला आईचे समोसे खूप मिस करायला आवडतात, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीच्या आईला सांगत असतो. त्यावेळेस इकडे आई लगेच बोलतात की अहो मी तुमच्यासाठी नक्कीच बनवलेल बरं का समोसे, तुम्ही काळजी करू नका. तर अर्णव लगेच बोलतो की मी कधीच माझ्या आईकडे फेवरेट गोष्टींचा हट्ट केला नाही. आज तुमच्यासमोर असा दिखावा करून मला काही नाही करायचं. तुम्ही माझ्यासाठी समोसे बनवावेत असं नाही वाटत मला. तर सुप्रिया बोलते की बरं केला जर हट्ट तर काय आहे, मी आईसारखीच आहे ना, असं पण सुप्रिया ही अर्णवला बोलते. तर आता अर्णव खूप खुश होतो. ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर इकडे ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की सर आहे की नाही माझी आई एकदम ग्रेट, असं पण जेव्हा ईश्वरी आता अर्णवला विचारते तर अर्णव खूप खुश होऊन हो असं बोलतो. आता बघा तुमचं हे सर्व डाएट आहे ते 12च्या भावात नाही गेलं तर बघा. त्यावेळेस इकडे ईश्वरी असं बोलल्यामुळे आता सुप्रिया बोलते की ईश्वरी काय सुरू आहे तुझं. आता यांच्यामध्ये खूप काही छान छान मज्जा सुरू असते आणि तेव्हा अर्णव हा ईश्वरीकडेच बघत राहतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ह्या मामीने घरामध्ये ईश्वरीचं नाव जे आहे ते आरशावरती लिहिलेलं असतं आणि मामी ही त्या आरशावरती ईश्वरी देसाई असं नाव लिहून त्यावर क्रॉस लाईन ओढत असते. तर आता मामी खूपच भडकलेली असते. मामी बोलते की ईश्वरी देसाई, मी त्या मुलीला सोडणार नाही अशी तशी. मी त्या ईश्वरी देसाईचा जीव नकोसा करून सोडला तर नावाची वल्लरी नाही, असं पण ही वल्लरी आपल्या मनाशी बडबडत असते. तर आता इकडे ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. घराच्या बाहेर आलेले असतात. अर्णव गाडीजवळ आलेला असतो आणि अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल येतो. ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की मी आलेच बरं का. आता सुप्रिया आणि अर्णव हे दोघे एकमेकांशी बोलत असतात आणि अर्णवसुद्धा खूप खुश होऊन सुप्रियाशी बोलत असतो. आणि त्याच वेळेस ईश्वरी आता घरामध्ये येते आणि तो फोन रिसीव्ह करते. हा वल्लरीचा फोन असतो. तर वल्लरी ईश्वरीला बोलते की मी वल्लरी बोलते. त्यावेळेस इकडे ही ईश्वरीला वल्लरी बोलते की अर्णव तिकडे कशासाठी आला, तुला मराठीत मी काय सांगितलं होतं की त्याच्यापासून लांब राहा. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मी काय त्या अर्णव सरांना बोलावलं नाही, आमच्या घरी तेच आले आहेत. त्यावेळेस मामी बोलतात की तुझ्या मनात काय सुरू आहे हे सर्व मला माहीत आहे, तुझ्या गेम सुरू आहेत आमच्या घरात घुसायची, असे पण इकडे ही मामी आता ईश्वरीला बोलत असते. तर मामीचं जे बोलणं आहे ते ईश्वरीला पटत नसतं. नंतर इकडे ही वल्लरी बोलते की मी ह्या खेळामध्ये जर चांगली पदर खोचून उतरले ना तर कळणारसुद्धा नाही तुला कशी मी बाजूला फेकेल. तर ईश्वरी लगेच बोलते की मला एवढ्या धमक्या देता तरी तुमच्या मनासारखं काही घडत नाहीच आहे.
थांबा आता, अर्णव सर इथेच आहे, मी त्यांना आत्ताच्या आत्ता फोन नेऊन देते, मग तुम्ही त्यांच्याशीच बोला, असं पण इकडे ही ईश्वरी आता जेव्हा मामीला बोलते तर मामी खूप टेन्शनमध्ये येते आणि तो फोन कट करते. आणि ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की आता कशी घाबरली, आता कशी शांत झाली, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आता ईश्वरी समोर अर्णवला बोलते की नक्की समोसे खायला ये बरं का, तर अर्णव नक्की येईल असे बोलतो. ईश्वरी अर्णवला बाय सर असं बोलते. त्यानंतर अर्णव गाडीमध्ये बसून जातो. इकडे ईश्वरी आणि सुप्रिया बाहेर असतात. तेवढ्यामध्ये आजूबाजूच्या बायका ज्या असतात त्या बोलतात की हा मुलगा तर इथे कायम यायला लागला आहे, खूप श्रीमंत घरचा मुलगा दिसत आहे हा, असं पण इकडे ह्या बायका एकमेकींशी कुजबुजू लागतात आणि सुप्रिया व ईश्वरी हे सर्व ऐकत असतात. त्यानंतर ईश्वरी ही सुप्रियाकडे बघत राहते. नंतर इकडे त्या बायका बोलतात की ह्या मुलीने हा चांगला मुलगा पटवलेला दिसतोय. तर सुप्रिया आता हे सर्व ऐकत असते. सुप्रियाच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, कारण ती सरळ स्वभावाची असते, परंतु आता बायकांच्या तोंडाला काही हात लावणार नसते. त्यानंतर सुप्रिया त्यांच्याकडे बघत असते. ईश्वरी आपल्या आईकडे बघत राहते. त्यानंतर ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई चल आतमध्ये. आता सुप्रिया ही लगेच इकडे आतमध्ये घाईघाई निघून येते. ईश्वरी त्या बायकांकडे बघते आणि आतमध्ये येते. वल्लरीने ह्या एका मुलाला आपल्या जवळ बोलावून घेतलेलं असतं, त्याला भेटण्यासाठी ती आलेली असते. त्याने ती जी काही पत्रिका आहे ती वल्लरीच्या हातात दिलेली असते आणि बोलते की बघा ही पत्रिका बघितल्यावर कळणारसुद्धा नाही की अर्णवचं आणि ईश्वरीचं लग्न जुळेल म्हणून, असं पण इकडे मामींना हा मुलगा बोलत असतो. तर मामी त्या बदल्यात खूप पैसे त्या मुलाला देतात. तो मुलगा खूप खुश होतो. सुप्रिया इकडे घरात असते. सुप्रियाला सर्व काही ह्या बायकांचंच बोलणं आठवत असतं. तिला खूप वाईट वाटत असतं. घरात बसलेली असते. तर ही सुप्रिया विचार करते की माझ्याबरोबर जे घडलेलं आहे ते मी माझ्या मुलींच्या बाबतीत घडून देणार नाही, असं पण सुप्रिया आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये ईश्वरी ही सुप्रियासाठी चहा घेऊन येते आणि बोलते की आई तेवढा चहा घे. त्यावेळेस सुप्रिया बोलते की उद्याच्या उद्या आपल्याला इंदोरला जायचं आहे. त्यावेळेस ईश्वरी बोलते की का आई एवढ्या घाईघाई का जायचं आपल्याला इंदोरला? तर सुप्रिया बोलते की हो उद्या जायचं आहे, नाही थांबायचं इथे, असं पण ही सुप्रिया आता या ईश्वरीला बोलते. त्यानंतर ईश्वरी ही आपल्या आईला विचारते की एवढं घाईमध्ये का निघायचंय, कुणीतरी काहीतरी बोललं म्हणून का? अगं आपल्याशी कुणाचा काही संबंध नाही आहे, तू कुणाचं काही ऐकू नको, असं पण ईश्वरी ही सुप्रियाला बोलते. तर इकडे सुप्रिया बोलते की आता इथे जास्त थांबून काही उपयोग नाही आहे, आपल्याला इथून निघायलाच हवं, बुकिंग करायची काहीच गरज नाही आहे, मिळेल त्या बसने आपण निघून जाऊयात, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. त्यावेळेस ईश्वरी लगेच बोलते की आई एवढं अचानक कसं जायचं? त्यावेळेस इकडे सुप्रिया ही ईश्वरीला सामान बांधण्यासाठी सांगते आणि नम्रताला कॉल करून तिला घरी बोलावून घे, असं पण इकडे सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. टेन्शनमध्ये येते. ईश्वरीला काही सुचत नसतं. ईश्वरी लगेच बोलते की त्या बायकांच्या बोलण्याचा आईवर एवढा परिणाम का झालाय, आई का एवढी टेन्शन घेते, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता आजी आणि अंजली घरात बसलेले असतात.
आणि आजी फोनवर बोलत असतात, उद्या गुरुजी येणार आहे, कारण उद्या आता ईश्वरीची आणि अर्णवची कुंडली बघायची आहे, आपल्याला त्यांची पत्रिका जुळवायची आहे, असं पण अंजली ह्या मामींना आवाज देत सांगत असतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की उद्या जर गुरुजी आले आणि ईश्वरी व अर्णवची पत्रिका जर जुळलेली सांगितली तर मी अजिबात लग्नाला थांबणार नाही, लगेच पुढच्या तयारीला लागेल, असं पण आजी ह्या अंजलीला खूप खुश होऊन सांगत असते. तर अंजली पण खूप खुश होते. तेवढ्यामध्ये मामीचा चेहरा खूप बघण्यासारखा होतो. आता आजी लगेच बोलतात की कधी माझी ईश्वरी इथे माप ओलांडून आतमध्ये येते असं झाले. तर इकडे अंजली बोलते की खूप छान कपल आहे ईश्वरी आणि अर्णवचं. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की उद्या गुरुजी येणार आहे ते एका अर्थाने बरोबर आहे, उद्या भ्रम जे आहे ते नाहीसे नाही होणार, उद्या सर्व काही नीट होईल, असं पण ही मामी आता बोलत असते. इकडे आजी लगेच बोलतात की एवढ्या दिवसात मी एक दिवस अशी गोष्ट शिकले की कुणी काही जरी किती प्लॅनिंग केला तरी जे व्हायचं ते होतच असतं, असं पण ही आजी आता ह्या मामींना बोलते. मामी तिथून जात असते. इकडे आजी लगेच ह्या अंजलीला सांगते की तू तिला सारखं पाठीशी घालू नको, त्या वल्लरीला खूप डेंजर बाई आहे ती, ती ह्या जन्मात सुधारणारी बाई नाही आहे, असं पण आजी ह्या अंजलीला सांगते. त्यावेळेस वल्लरी लगेच आपल्या मनाशी बोलते की आता बघा मी तुम्हाला कशा सर्वांना सुधरवते ते, नाही तुमचं राशी भविष्य उद्या ईश्वरी अर्णवचं तुमच्यासमोर आणलं तर नावाची वल्लरी नाही, असं पण ही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. इकडे आता अर्णव हा इकडे ऑफिसमध्ये येऊन बसलेला असतो. आकाश तिथे समोर येऊन उभा राहतो. आकाशला काहीतरी काम सांगतो, परंतु आकाश बोलतो की तू ईश्वरीच्या घरी जाऊन आलास ना दादा? तर अर्णव हो असं बोलतो. आकाश बोलतो की तुला माहीत नाही का मग तू तिकडे जाऊन आला तर? तर अर्णव बोलतो की काय म्हणायचं आहे तुला? त्यावेळेस इकडे आकाश लगेच बोलतो की अरे नम्रताचा कॉल आला होता, उद्या तिची आई ईश्वरी आणि नम्रता ह्या गावी जाणार आहेत इंदोरला कायमच्या, असं जेव्हा आकाश या अर्णवला सांगतो तर अर्णवला खूप वाईट वाटत असतं. अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. अर्णव लगेच उठून उभा राहतो आणि बोलतो की काय आता ईश्वरी इंदोरला जाणार, असं पण अर्णवचं मन अर्णवला सांगू लागतं. अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की हिने माझ्यापासून का गोष्ट लपवली, मला सांगितलंच का नाही की मी इंदोरला जाणार आहे, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो आणि खूप चिडचिड करत असतो. आपली ईश्वरीची आई जी असते सुप्रिया, ती बॅग भरत असते. ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई तू मला असं का अचानक आवरायला लावलं, खूप टेन्शन आलंय. तेवढ्यामध्ये दरवाजावर आवाज येतो. आता दरवाजावर थोडासा आवाज येताच आता अर्णव तिथे आलेला असतो. ईश्वरी दरवाजा उघडते. ईश्वरी लगेच बोलते की अर्णव सर तुम्ही, अहो तुम्ही तर मगाशीच गेले, मग आता परत कशासाठी आले, असं ईश्वरी ही अर्णवला विचारते. त्यावेळेस इकडे सुप्रियासुद्धा विचार करते की हे तर आता मगाशी येऊन गेले. आता ईश्वरी ही अर्णवला या ना सर असं बोलते. अर्णव आतमध्ये येतो. सुप्रिया बोलते की अर्णव सर तुम्ही पुन्हा आलेत का? नंतर सुप्रिया लगेच इकडे आतमध्ये जाते तर ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. अर्णव लगेच बोलतो की तू इंदोरला का चाललीस? त्यावेळेस इकडे ईश्वरी तर डोक्यालाच हात लावते.
सुप्रिया ही अर्णवला बोलते की आमचं असं अचानक जाण्याचं तिकडे निघालं, त्यामुळे सामान सर्व पॅकिंग करायचं सुरू आहे, असं पण सुप्रिया ही अर्णवला बोलते आणि ईश्वरीला बोलते की ईश्वरी, तुझं सर्व सामान भरून घे, उद्या आपल्याला जायचं आहे, उद्याचीच तिकीटं आपल्याला हवी आहे, तू त्या बसवाल्याला सांग, असं पण इकडे सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी हो असं बोलते आणि सुप्रिया ही आतमध्ये जाते. ईश्वरी आता अर्णवला बोलते की सर, तुम्हाला कुठून कळालं आम्ही इंदोरला चाललो, नमुताईने सांगितलं का? त्यावेळेस ईश्वरीला अर्णव बोलतो की मग काय मला ब्रेकिंग न्यूज आली होती का की मिस इंदोर ही ईश्वरी देसाई इंदोरला चालली आहे म्हणून, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. बघायला मिळतं की आता अंजली ही राकेशशी फोनवर बोलत असते आणि तेव्हा मात्र अर्णव आता त्या दोघांचं बोलणं ऐकत असतो. इकडे आता अर्णव आपल्या आजीला सांगतो की आजी, अगं तू ताईची दृष्ट काढून घे, कारण जवळ जे नातं येत असतं त्याला जर कुणाची दृष्ट लागली तर ते दूर जातं, त्यामुळे प्लीज तू ताईची दृष्ट काढ, असं अर्णव आपल्या आजीला बोलत असतो. दुसरीकडे आता राकेश जेव्हा ह्या अंजलीशी फोनवर बोलत असतो तेव्हा मात्र ईश्वरीच्या बाबांनी या राकेशचं फोनवर बोलणं ऐकलेलं असतं, कारण आता राकेश या अंजलीला I love you असं म्हणलेलं असतो. तेव्हा आता सर्व सत्य या ईश्वरीच्या बाबांसमोर आलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार, अर्णव हा ईश्वरीला इंदोरला जाऊन देणार की नाही, हे सर्व बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.